शेवटपर्यंत आज येईन मागेन पुढे आजीत दादा तर ना लढाईचा विषय मी येईल तेव्हा दादा बरोबर काय ठरलंय मी सांगतो ना ते माझं पोरग आहे मी त्याचा बाप आहे तो माझा बाप नाही त्या माणसाचं मन मला माहित आहे ते कोणाला काय म्हणतील पण मी फोटो लावला तर मी आताही आरिबाऊच नाव पहिले घेत असत मी सुद्धा यांचा सगळ्यांचा आज्ञाधारक आहे माझं पोरग तसं ना नाही बापाला जाळून द्यायचं काय गद्दार माझ्या वडिलांवर शिक्का मी आज ज्यावर शिक्काच नाही आले गद्दार उमेदवारीची जवळपास हो घोषणाच तटकरे साहेबांनी केलेली आहे मात्र आपल्याविषयी संशयाचं वातावरण निर्माण झालं होतं मध्यंतरीच्या काळात आपले चिरंजीव हे हो शरद पवार गटाकडे मुलाखतीसाठी गेलेले होते नेमकी आपली आता पुढची भूमिका पुढची भूमिका मी सकाळपासून ते सांगा त्याचा बाप आहे <coughs> मला बाप नव्हता पण तळावर राहून मी जनतेच मन जिंकली जनता प्रवृत्त झाली त्याला करा ते करावं त्याचा मी समज घातला तू फक्त सत्कार करायला म्हणून गेला आणि डायरेक्ट उमेदवार डिक्लेअर केला तर त्याने सांगितलं नाही मला सगळ्यांनी मिळून तू कसा आला तू कसा आला ते म्हटलं तू तर जाण म्हणून सत्कार करून पेटला जाणार होता तू कशात थांबायची होती तर तसं काही नाही आणि अजून तो आज्ञाधारक आहे मी सुद्धा यांचा सगळ्यांचा आज्ञाधारक आहे माझं भूर्ग तस ना ते बापोला जाऊन जायचं आहे बरोबर जाणार नाही प्रतिक्रिया दिली शरद पवार साहेबांनी तर तुम्हाला मिळेल वापस त्याच एवढा डोकेबाज आहे तर तो माझ्या कडी बर जास्त जास्त ना म्हणजे सांगायचं इकडे जायचं इकडे आम्ही तसे हातले आहोत ना हो हो त्याच्यामुळे लढायचं तू म्हणतो ना लढणार नाही पण मग आपण आमच्याच आयडिया होत नाही अक्यालाच काय आयडिया कमी तो माझ्या बरोबरच असतो त्याच्यामुळे कुठं काय बोलावं कसं बोलावं आता त्या दिवशी अनेक लोकांनी मला फोन केले साहेब उमेदवारी तुमची हो त्याची हो काय व्हायचं द्या पण इतका सुंदर बोलला त्याच मला मोठेपणा वाटला एक बाजूने जरी अडचण वाटली असेल तरी दुसऱ्या बाजूने तो कुठंच वावगा बोलला नाही बोलणं एवढं तसं तेही तुमच्या समोर बोलणं एवढं राहत नाय तो नाही तसं नाही म्हणलं मी ऐकली ना गद्दार माझ्या वडिलांवर शिक्का मी आज ज्यावर अजून शिक्काच नाही आले गद्दार कधीच नाही तिसऱ्यांदा मी ज्या पद्धतीने चाललो आहे तर तिसऱ्यांदा इकडून तिकडून तिकडून इकडं तिक तर मी गद्दार झालो असतो पहिला जिथं गेले तिथं आतापर्यंत भविष्यात सुद्धा तिथं राहणार गद्दारीचा काय विषय कधी नाराजच नव्हतो फक्त आता समजा इथं काल मी अध्यक्षांना आणि मैसुने साहेबांना दोघांनाही सांगितलं मला परवा म्हणजे उद्या कालचा विषय मला येत आहे ना नाही तेवढं सांभाळून घ्या कारण मी बारा का तेरा दिवस होतो त्यांना फोन मी आतापर्यंत फोन नाही केलेले काही दोन पाच लोकांना फोन केले असते पण शेवटी एक प्रदेश अध्यक्ष येतात तर कमीत कमी काही कार्यकर्ते उपस्थित असले पाहिजे त्यांना काय म्हणायचं आहे ते ऐकलं पाहिजे आणि झालं सुरू अर्धा तास झाले जिरुवा साहेबच काय वाच काय चल राहत मग ते बरं आहे चला त्या निमित्तानं मी आहे शेवटपर्यंत आज येन मागे पुढे अजितदादा तर वेळ येईल तेव्हा दादा बरोबरच लोकसभा निवडणुकीमध्ये इथे जोरदार फटका बसलेला होता त्यानंतर तुमची निवडणूक आता होणार आहे तुम्हाला काय वाटतं कुठे आपण कमी पडलो होतो कुठे मेहनत घ्यावी लागणार नाही कमी पडलो असं म्हणणार नाही लोकल ज्या वेळेला उमेदवार असतो त्यावेळेला प्रत्येकाला वाटत ना माझ्या गावचा माझ्या तालुक्यातला माझ्या विभागातला म्हणून लोक सहानुभूतीचा उल्लेख होत असतो हे मी स्वतः अनुभवलोय मी लोक सभेला हरलो तर मी पुढेच होतो आपण म्हणलं होतं भाजपने आमची वस्तुस्थिती काय त्यावेळी त्यावेळेच मग फार मोठं त्याचं पुस्तक तयार होत असत मी गेलो दादांबरोबर तिथं गेल्यानंतर सगळे आम्ही सगळेजण होतो त्याच्यात ते एक एक गुण दोन एक एक दोन दोन कशासाठी निघून आले पण मी एकटाच थांबल्यावर मला निघणं आणि मग त्याच्यातून सोडवणूक करून घेणं म्हणून मग काही ना काही वेगळ्या पद्धतीनं मी तो एक खल रचला आणि त्याच्यातून शेफ साईड आलो परत गोगोची समजूत घालावी लागणार तुम्हाला की काय ती चिंता नका करू तुम्ही हो कोणीच चिंता करू हो पण मग काय तुमचं काय ठरलंय मी सांगतो ना ते माझं पोरग आहे हो मी त्याचा बाप आहे तो माझा बाप नाही तुमच्या शेवटा बाहेर नाही शेटे साहेबांचा फोटो शेटे साहेबांचा शेटे साहेबांनी तुम्ही तेव्हाही विचारलं शेटे साहेबांनी विरोध केला माझा फोटो लावू नका असं कधीच सांगितलेलं नाही त्या त्या माणसाविषयी आपण जे गैरसमज करतो त्या माणसाचं मन एवढं मोठं आहे एवढं मोठं आहे तर त्यांना जिंकणं फार अवघड आहे तो माणूस कधीच मग निवडणुकीत त्यांची मदत होईल तुम्हाला त्यांचा एवढं फोटो मानयच नाही आता ते राजकारणातले माझे गुरु आहे बरोबर त्याच्यामुळं त्यांचं मन मी नाही ना जाणू शकत करतील नाही करतील सांगता येत नाही पण तुमची तशी इच्छा आहे इच्छा म्हणजे मी जर कामाचा असेल तर तुम्ही सगळ्यांनी निवडून केलं पाहिजे सगळ्यांनी कामाचा असेल तर नसेल तर सहज मला निवडून द्यायला म्हणून कोणीच मदत नाही करू नाही नाही पण तुम्ही सरकार पक्षामध्ये आहात निधी मिळावा वेगवेगळ्या कारण तुम्ही सत्ताधारी पक्षात गेला तरी तुम्हाला शेर्डे साहेबांसारख्या नेत्यांचे फोटो लावण्याची गरज का तो आणि शेटे साहेबांचं नाव घेऊन उगीच गेस करू नका त्या माणसाचं मन मला माहित आहे ते कोणाला काय म्हणतील पण मी फोटो लावला तर मी आता हे हरिभाऊचं नाव पहिले घेत असतो कदाचित कोण घेत घेत नाही मला माहित नाही कारण जे मिळाले मला हे तुमच्या समोर सुद्धा बोलायला जे बरोबर जागेवर जाऊन तिथं पोचतो ते हरिभाऊंच कला आहे ते मी कधी नाव घेत असतो तसं त्याच्यानंतर राजकीय कामकाजातले कस काम कसं करावं कामाची पूर्वतयारी कधी करावी त्याला अडचणी येणार आहेत त्याच्यात काय बदल द्यावी हा त्यांचा एवढा वर्षाचा अनुभव त्याचा मला फायदा होतो आता इथे जरी समजा महा आघाडी बरोबर आहे हो याचा अर्थ मी बोलत नाही त्यांच्या बरोबर किंवा मार्गदर्शन घेत नाही असं नाही ना परवा मी गेलो त्यांनी चीफ इंजिनिअर कडे सेकंड लिंक जे आहे मांजरपाड्याची शेकड ती त्यांनी माहिती घेतली होती मला सांगितलं एक दर असं असं करावं लागेल लिंक, लिंक, लिंक दोन मध्ये या पद्धतीचा बदल करावा लागेल त्यांचा अनुभव मला योग्यच वाटतो निचांचे मार्गदर्शन घेत